नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
दिवसाढवळ्या गायींची मोकळ्या जागेत कत्तल, पोलिसांसोबतही झटापट. भिवंडी येथील पडघा भागात दिवसाढवळ्या परिसरातील मोकळ्या जागेत गायींची कत्तल करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबतची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस कत्तल करणाऱ्यांना रोखण्यासाठी गेले असता पोलिसांसोबतही त्यांनी झटापट करत त्यांना लोटून दिले. या घटनेप्रकरणी पडघा पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणात पोलिसांनी गोमांस, दोन गायी आणि तीन वासरे जप्त केली आहेत. पडघा येथील बोरिवली गाव परिसर अत्यंत संवेदनशील परिसर आहे. या गावाजवळील पाण्याची टाकी परिसरात झुडपे आहेत. या झुडपांमध्ये गायींची कत्तल केली जाणार असल्याची माहिती पडघा पोलिसांना प्राप्त झाली होती. पडघा पोलीस ठाण्यातील कर्मचारी पंचांसोबत तेथे पोहोचले असता तिघे झुडपांमध्ये कत्तल केलेल्या गायींच्या मांसाचे तुकडे करत असल्याचे आढळून आले. पोलिसांना पाहताच तिघेही पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले. एका पोलीस कर्मचाऱ्याने त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता तिघांनी त्याच्यासोबत झटापट करून त्यांना खाली लोटून देत सरकारी कामात अडथळा आणला. त्यानंतर तिघेही गोमांस, हत्यार गोणीत भरून दुचाकीवरून तेथून पळून गेले. सत्तर किलो मांस, दोन गायी, वासरू जप्त. पोलीस पथकाने पाहणी केली असता तेथे काही गोमांसाचे तुकडे दोन पांढऱ्या गोणीमध्ये आढळून आले. त्यानंतर काही अंतरावर त्यांना दोन गायी आणि तीन वासरे एका झाडाला बांधून ठेवल्याचे आढळले. या प्रकरणात पोलिसांनी सत्तर किलो गोमांस, सहा आणि पाच वर्षाच्या दोन गायी, एक वर्षाचे एक वासरू आणि दोन महिन्याचे प्रत्येकी दोन वासरू असे तीन वासरू पोलिसांनी जप्त केले. गोमांसाचे नमुने पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. तर इतर मांस नष्ट करण्यासाठी न्यायदंडाधिकाऱ्यांची परवानगी मागण्यात आली आहे. तर जप्त करण्यात आलेले गोवंश संगोपनासाठी गोशाळेत पाठवण्यात आले आहेत. या प्रकरणात पडघा पोलीस कर्मचाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनंतर प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा एक एफ, अकरा एक एच, अकरा एक आय, अकरा एक के आणि महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरचे कलम पाच ए, पाच बी, नऊ तसेच भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे बत्तीस, तीन पाच, तीनशे पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.